नमस्कार, मी प्रमोद पाटील, सरदार ॲग्रिकेम अमरावती कंपनीतर्फे आज आपण आलो आहे निंभोरा येथे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. दादा नमस्कार, सर्वात पहिले आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी अक्षय बिरोड, निंभोरा गावाचा, निंभोरा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
गाव निंभोरा, तालुका. दादा आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याहत्तर बारा तेरा.
हां दादा, आपण आपण हे वॉटरमेलन जे लावलं आहे टरबूज, याच्यावर तुम्ही आमच्या सरदार ॲग्रिकेमचं फ्रेश वापरलं आहे, तर याचे रिझल्ट कसे आले दादा तुम्हाला?
हो, फ्रेशमुळे फळांची संख्या वाढली आणि डीर पण चांगले आले आणि पानांची साईज पण मोठी आली.
बरोबर. आणि दादा हे जे फ्रेश मारल्यामुळे जे सेटिंग होते ते सेटिंग कशी होते तुमची?
सेटिंग छान होते. माझ्या प्रत्येक वेळेला पाच सहा पाच सहा फळं बसत आहे.
बरोबर.
बरंच तीस दिवसांचाच प्लॉट आहे माझा.
आ, म्हणजे तीस दिवसाचा प्लॉट झाला का? हां
हो,
ठीक आहे दादा. आणि हे जे सेटिंग होते ते जोड जोड होते का लांब लांब होते फ्रेशमुळे?
जवळजवळ होते, दुसऱ्या तिसऱ्या पानावरच होते.
बरोबर.
हो,
आणि हे जे वेल जे पसरले तुमचे, म्हणजे हे तीस दिवसाच्या हिशोबाने जे हे वेल आहे तर हे बरोबर एकदम साईज कशी आहे, बरोबर चालली आहे ना?
बरोबर चालली एकदम. हो,
तेच. आणि दादा याच्यानंतर अजून तुम्ही आमचं काही वापरलं आहे का सरदार ॲग्रिकेमचं?
आपलं फ्रेश वापरलं होतं आणि पी एच बॅलन्सर पाणी हे करायसाठी वापरलं होतं.
हां बरोबर. पी एच बॅलेन्सरचं पी एच बॅलेन्सर बी वापरलं आहे तुम्ही.
हो हो हो.
ठीक आहे दादा.